नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग सात आहे, ज्यामध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून परीक्षेमध्ये विचारले जातील असे संभव्य स्वरूपाचे प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण कव्हर करत आहोत. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामध्ये समाज कल्याणच्या आपण सर्व पदांकरता सर्व पदांकरता मी म्हणत आहे तुम्हाला, तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, ज्यामध्ये महिला गृहपाल अधीक्षक असो किंवा गृहपाल पुरुष असो किंवा समाज कल्याण निरीक्षकचं पद असो, कोणतंही पद असो, त्या सर्व पदांसाठी हे आपले प्रश्न जे आहे टी सी एस पॅटर्न आधारितचे अतिशय उपयुक्त असणारे आहेत. कारण का सर्वांसाठी जो जी के आणि जी एसचा सेक्शन असणार आहे तो अगदी कॉमन असणारा आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल तर आपले येणारे व्हिडिओ व मागील व्हिडिओ किंवा पी वाय क्यूचे व्हिडिओ ते सर्वच तुमच्यासाठी उपयुक्त आहेत. कारण का त्यामधले बरेच प्रश्न तुम्हाला रिपीट रिपीट विचारले जाऊ शकतात किंवा जे एक्सपेक्टेड आहे ते देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलरली पाहत चला आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला समाज कल्याणचे सर्वात प्रथम अपडेट आम्ही तुम्हाला देत असतो, ज्यामध्ये एक्झाम डेटचे अपडेट असो, हॉल तिकीटचे अपडेट असो किंवा तुम्हाला परीक्षा शिफ्टचे अपडेट असो, तो आम्ही वेळोवेळी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग सात मधील समाज कल्याण भरती दोन हजार चोवीस साठीचे काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभाव्य प्रश्न. तर आजच्या व्हिडिओमधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, रिलायन्स पेट्रोलियम कंपनीचा खाजगी मालकीचा सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर रिलायन्स पेट्रोलियमचा म्हटलेला आहे, जे की कंपनीचा खाजगी मालकीचा सर्वात मोठा प्रकल्प तेल शुद्धी शुद्धीकरणाचा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की गुजरात. तर या गुजरात राज्यामध्ये जे आहे जे की रिलायन्स पेट्रोलियमचं कंपनीचा खाजगी माल मालकीचा सर्वात मोठा जो आहे तेल शुद्धीकरणाचा जो की प्रकल्प आहे. तर या प्रकल्पाला दुसरं एक नाव आहे बरं का, ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्याचं दुसरं नाव आहे जामनगर, जामनगर तेल शुद्धीकरण प्रकल्प असं देखील याचं नाव आहे. तुम्हाला हे देखील परीक्षेमध्ये येऊ शकतं की जामनगर तेल शुद्धीकरण प्रकल्प कोणत्या राज्यात आहे, तर ते आहे गुजरात राज्यात. आणि हे रिलायन्स इंडस्ट्रीच्या जे की पेट्रोलियमच्या दुसरं नाव आहे, हे तुम्ही याचं निकनेम आहे ते लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिले पुस्तकांचे गाव भिलार असून ते सातारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर सातारा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की महाबळेश्वर या तालुक्यामध्ये भिल्लार हे गाव आहे. आणि हे जे गाव आहे जे की भारतातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून जे काही घोषित करण्यात आलेलं आहे. तर प्रश्नामध्ये प्रश्न आला की तुम्हाला भारतातील पहिलं पुस्तकाचं गाव कोणतं, तर ते आहे भिल्लार. कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा. तालुका कोणता आहे? तर महाबळेश्वर हा तालुका आहे. तर हे सर्व काही इनडेप्थ आहे, तुम्ही लक्षात ठेवून घ्या सर्व.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न तिसरा असा आहे, भारतीय नौदलातील स्वदेशी बनावटीची शिडाची नौका कोणती? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की तारिणी. तर ही जी तारिणी आहे ती भारतीय जे की नौदलातील स्वदेशी बनावटीची शिडाची नौका आहे. तिला आय तिला I N S V Tarini असं देखील म्हणतात. हे नाव तुम्ही लक्षात ठेवून घ्या, खूप महत्त्वपूर्ण नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौथा आपला पुढील, लोकप्रतिनिधी कायदा डॅश या कायद्यानुसार देशात लोकसभा निवडणूक प्रक्रिया राबवली जाते. याच्या याच्या कायद्यानुसार आदर्श आचारसंहिता जे की राबवली जाते किंवा लावली जाते, तर तो कोणता कायदा आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न या कायद्यानुसार जे आहे देशामध्ये लोकसभा निवडणूक प्रक्रिया राबवली जाते. तर हे प्रश्न महत्त्वपूर्ण आहेत बरं का, तुम्ही हे लक्षात ठेवून घ्या सर्व काही. त्यानंतरचा आपला प्रश्न पाचवा असा आहे पुढील, सारंगखेडा चेतक महोत्सव कोणत्या जिल्ह्यात आयोजित केला जातो? सारंगखेडा चेतक महोत्सव, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा जो आहे महोत्सव जे की आयोजित केला जातो. आणि टी सी एस पॅटर्न आधारितच्या आतापर्यंत जेवढ्या काही परीक्षा झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तलाठी असो, वनरक्षक असो किंवा इतर डी एम आरची वगैरे असो, त्या सर्वांमध्ये कॉमन टॉपिक आहे टी सी एसचा जो की आवडता, ज्यामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये लोकसंख्या असो किंवा त्यानंतर राज्याचे राज्याच्यामधले लोकनृत्य असो किंवा त्या राज्याचे काही वैशिष्ट्य असो, त्यावर तुम्हाला प्रश्न येणारच. राज्याचे राजधान्या, त्या राज्याचे राज्यपाल, हे काही बेसिक टॉपिक आहे ज्यावर टी सी एस तुम्हाला हमखास प्रश्न विचारणार म्हणजे विचारणारच. त्यामुळे तुम्ही या टॉपिकचा अभ्यास एक चांगल्या पद्धतीने करून घ्या, त्याचा एक रेफरन्स बनवून घ्या. आणि यावर आधारितच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण एक पी डी एफ देखील उपलब्ध करून दिली होती, ज्या टेलिग्रामच्या पी डी एफवर आपण सर्व काही सविस्तरपणे सांगितलेलं आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टी सी एसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की टी सी एसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणारा असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आत्ताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे शंभर टक्के अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.
मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं स्टडी मटेरियल परचेस केलं नसेल किंवा मिळवलं नसेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यामध्ये आपण समाज कल्याण पदभरतीचा सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम आपण कव्हर केलेला आहे, जो की शंभर टक्के परीक्षा अभिमुख आहे आणि परीक्षेमध्ये येऊ शकतं या स्वरूपाचे आपण सर्व काही प्रश्न त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत आणि शंभर टक्के ट्रस्टेड आहे. लगेच तुम्हाला व्हॉट्सअपवरती सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून ते प्रोव्हाइड केलं जाणार असेल आणि हे सर्व अभ्यासक्रम आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक सहावा असा आहे, भारताने सर्वात प्रथम अणुचाचणी कोणत्या साली केली? तर अणुचाचणी जी आहे कोणत्या साली केली असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जे आहे भारताने सर्वप्रथम अणुचाचणी केली. तर थोडक्यामध्ये कोण्या ठिकाणी केली असा जर प्रश्न आला तर ते आहे पोखरण या ठिकाणी जे आहे भारताने सर्वप्रथम अणुचाचणी केली. तर तुम्हाला तारीखेसोबत सांगायचं झालं तर अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली केलेली आहे, हे देखील लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक सातवा, जो की हा प्रश्न थोडक्यात रिपीट आलेला आहे, त्यामुळे आपण याला स्किप करू आणि पाहू आपला पुढचा प्रश्न. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक आठवा असा आहे, एकोणसत्तरवा फिल्मफेअर अवॉर्ड कोठे संपन्न झाला? एकोणसत्तरवा सिक्स्टी नाईनवा त्या थोडक्यामध्ये, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गुजरात या राज्यामध्ये एकोणसत्तरवा थोडक्यामध्ये फिल्मफेअर अवॉर्ड जो की संपन्न झाला. त्यानंतरचा आपला प्रश्न नववा असा आहे पुढील, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका आणि कोणत्या जिल्ह्यात असा दोन प्रश्न एका प्रश्नात विचारलेले आहेत. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि तालुका कोणता आहे पर्यटन तालुका, तर ते आहे जुन्नर. तर जुन्नर ही जे पर्यटन तालुका आहे आणि हा पुणे जिल्ह्यामध्ये येणारा आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पुढील दहावा असा आहे, भारताच्या जलस्रोत परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की प्रधानमंत्री हे जे आहे भारताच्या जलस्रोत परिषदेचे अध्यक्ष असतात. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला, भारतातील अठ्ठावीसवी नवीन स्थापन कर नवीन स्थापन करण्यात आलेली महानगरपालिका कोणती? तर सत्तावीसवी नवीन जे की महानगरपालिका, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पनवेल ही जी आहे सत्तावीसवी जे की नवीन स्थापन करण्यात आलेली महानगरपालिका आहे. त्यानंतरचा प्रश्न बारावा आपला, खालीलपैकी कोणता देश हा बिमस्टेक संघटनेचा देश नाही? तर बिमस्टेक संघटनेचा सदस्य देश नाही असा प्रश्न.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पाकिस्तान हा जो आहे या संघटनेचा देश नाही. तर त्यानंतर उत्तर आपलं प्रश्न क्रमांक तेरावा पुढील, जेट एअरवेज ही कंपनी कोणत्या साली स्थापन केली होती किंवा करण्यात आली होती जेट एअरवेज? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकोणीसशे त्र्याण्णव साली जेट एअरवेज ही कंपनी स्थापन करण्यात आली. त्यानंतरचा आपला पुढील चौदावा प्रश्न असा आहे, सिंधू नदी पाणी वाटप करार कोणत्या दोन देशादरम्यान झाला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की भारत व पाकिस्तान या दोन देशादरम्यान सिंधू नदी पाणी वाटप करार हा करण्यात आलेला आहे किंवा झालेला आहे. त्यानंतर प्रश्न पंधरावा, आशियाई विकास बँकेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की फिलिपाईन्स या देशामध्ये आशियाई विकास बँकेचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न सोळावा, भारतातून मलेरिया निर्मूलन करण्याचे उद्दिष्ट कोणत्या वर्षापर्यंत भारत सरकारने केलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की दोन हजार तीस सालापर्यंत जे की भारतातून मलेरियाचे निर्मूलन करण्याचे उद्दिष्ट जे की भारत सरकारने केलेलं आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या भाग सात मधील आपण समाज कल्याण भरतीसाठी अतिशय कॉमन इन जनरली जी के आणि जी एसचे प्रश्न पाहिलेले आहेत. तर अशा प्रकारचे सिरीज आपण आपल्या रेग्युलरली आपण आपल्या व्हिडिओ लेक्चर मार्फत आपण घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनो आपलं टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही टेस्ट सिरीज किंवा नोट्स हवे असतील तर त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून अवघ्या पाच मिनिटांमध्ये सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून शंभर टक्के ट्रस्टेड पद्धतीने तुम्ही सर्व काही तुमच्या व्हॉट्सअपवर मागून घेऊन चांगल्या उत्तम तयारीला लागू शकता. जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर तुम्ही नक्की आपलं स्टडी मटेरियल वापरा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिलेली आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.